You're watching Ahmednagar City Channel.
दिनांक 7 जुलै 2024 रोजी दुपारी 12 वाजता शासकीय विश्रामगृह येथे विश्वग्रामी पत्रकार संघाची आढावा आणि सत्कार समारंभाची बैठक ahmednagar येथे पार पडली. या बैठकीचे अध्यक्ष भगवान गोरखे, जिल्हा उपाध्यक्ष यांनी भूषवले. सूत्रसंचालक विजय पाथरे, जिल्हा उप यांनी केले. पत्रकार संघाची माहिती देण्यात आली. पत्रकार संघ प्रदेश संघटक नामदेवराव चांदणे म्हणाले की पत्रकार संघ भारत सरकार मान्यता प्राप्त असून याचे आधारस्तंभ संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय माननीय संतोषजी निकम साहेब आहेत. कोणत्याही समाजावर अन्याय झाल्यास त्यांना न्याय देण्याचे काम आम्ही करणार आहोत. या ठिकाणी नवीन पदाधिकारी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सुनील सकट म्हणाले की आम्हाला कोणत्याही कामासाठी आपण फोन केल्यास आमची पत्रकार संघाची टीम हजर राहील. नानासाहेब जगताप प्रदेश संपर्क प्रमुख म्हणाले की आपण सर्वांनी पत्रकार संघाचे जास्तीत जास्त सभासद वार होऊन ahmednagar जिल्हा मोठा करायचा आहे. शेवटी अध्यक्ष भाषणात भगवानराव गोरखे म्हणाले, पत्रकार संघात काम करताना कोणालाही वेठीस धरू नये, शिवाय कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यात दबाव आणून कोणत्याही प्रकारची मागणी करू नये, जेणेकरून आपला विश्वगामी पत्रकार संघ बदनाम होणार नाही याची दक्षता घ्यावी. नवीन पदाधिकारी आणि अध्यक्षांचा फेटा, गुच्छ, नारळ हातात देऊन सत्कार करण्यात आला. नवीन पदाधिकाऱ्यांची नावे: लता देवकाते तालुका अध्यक्ष कर्जत, अलका बोरुडे जिल्हा संघटक, सुनील सकट जिल्हा सल्लागार, बाळासाहेब मोरे जिल्हा संघटक, साहेबराव पाचरणे वारकरी संप्रदाय अध्यक्ष, मधुकर उकिरडे तालुका अध्यक्ष, वारकरी संप्रदाय अध्यक्ष कर्जत, राहुल गायकवाड तालुका संघटक कर्जत, कल्याण वाल्हेकर तालुका अध्यक्ष आष्टी यांची निवड करण्यात आली. शेवटी दीपक चांदणे यांनी सर्वांचे आभार मानून बैठकीची सांगता केली आहे.
या ठिकाणी विश्वगामी पत्रकार संघटनेच्या आढावा बैठकीमध्ये काही पदाधिकाऱ्यांची निवड झाली आणि ती सर्व बैठक घेऊन सर्व तालुका, सर्व जिल्हा, सर्व तालुक्यावाईज प्रत्येक ठिकाणी आपण एक एक जणांची निवड करणार आहोत. आज काही या ठिकाणी चांदणे साहेब यांची निवड केलेली आहे, त्याचप्रमाणे उकिरडे साहेब यांची एक निवड केलेली आहे, त्याचप्रमाणे सुनील सकट साहेब यांची निवड केलेली आहे, अलकाताई बोरुडे यांची निवड केलेली आहे, त्याप्रमाणे देवकतेताई यांची निवड केलेली आहे, बाळासाहेब मोरे यांची निवड केलेली आहे, त्याचप्रमाणे
भगवानराव गोरखे.
माझी निवड झाली, त्याचप्रमाणे पाथरे साहेब यांची नवीन निवड केलेली आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांची संघटनेच्या पदावर नेमणूक केलेली आहे आणि त्याच्यासाठी आज संपूर्ण आढावा बैठकीमध्ये या कार्यकर्त्यांना आपण पत्र देऊन त्यांची निवड करण्यात आलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काम या संघटनेमार्फत करावं. या पत्रकार संघ म्हणून हा राजकीय म्हणून न वापर करता, पुढाऱ्यावर दबाव न आणता, कार्यकर्त्यावर दबाव न आणता आपल्या समाजाचं, आपलं सर्वसामान्य माणसांचे कशी कामं होतील याचा कारणाचा वापर करून पूर्ण अधिकाऱ्यांकडे जाऊन यांची सर्वसामान्य माणसांची कामं कशी होतील याच्याकडे दुर्लक्ष करावं. जास्त काही न बोलता या बैठकीमध्ये हा निर्णय महत्त्वाचा झाला आणि आम्ही थोडक्यात हे निर्णय घेऊन ही बैठक पूर्ण संपन्न कशी होईल अशी पार पाडली.
भारत प्राप्त संघटना विश्वगामी पत्रकार संघ हा महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये सुद्धा काम चालू आहे. आणि या संघाचं काम म्हणजे ज्याप्रमाणे इतर संघटना असतात अन्याय अत्याचार विरुद्ध लढणाऱ्या, तसंच हे संघाचं पत्रकार संघाचं जे काम आहे, जर कुठे अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी मध्यस्थी पडून आपण त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो. पत्रकार आहेत, पत्रकार जर समजा कुठला अन्याय झाला असेल तर या ठिकाणी विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण मुंबई नव्हे तर दिल्लीपर्यंत जाऊन या पत्रकार संघावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो. या पत्रकार संघाचे माननीय अध्यक्ष संतोषजी निकम साहेब, त्याप्रमाणे वैभव पाटील हे आधारस्तंभ आहेत आणि यांच्या माध्यमातून मागच्या म्हणजे गेल्या वर्षी आजच वर्ष झालं असेल की त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी विश्वगामी पत्रकार संघाचं मोठं भव्य असं व्यापक आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये आम्ही नगरमधून दोघंजण उपस्थित होतो. त्याचप्रमाणे त्यांनी आमचं काम पाहिलं आणि आम्हाला या पदावर त्यांनी कार्यरत केलेलं आहे. परंतु आम्ही जे आज संघटनेमध्ये ज्याप्रमाणे काम करतो तसंच आम्ही पत्रकार संघात काम करणार आहोत. प्रत्येक जिल्हा तालुका वाईज आम्ही प्रतिनिधी नेमून या संघ वाढवण्याचे प्रयत्न करणार आहोत.
आज विश्वगामी पत्रकार संघामध्ये आपण सगळे बैठक आढावा म्हणून सर्व एकत्रित जमलेलो आहोत. तरी मी या पदावर आता नवीनच रुजू झालेली आहे, मला काही एवढं यामध्ये माहिती नाही. आता यानंतर जे आपले पत्रकार संघामधून जे काम वगैरे दिलेले असतील ते मी नियमित करेल आणि ज्या व्यक्तींवर जो अन्याय जिथं पण कुठं असेल तिथं मी धावून जाणार आहे आणि अन्यायाविरुद्ध मी लढणार आहे. एवढंच पत्रकार संघाविषयी मी एवढंच बोलू इच्छिते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला खूप आनंद झाला. आनंद झाल्याच्या नंतर मी माझ्यासारख्या लेडीज होत्या त्यांना मी त्यांना माहिती दिली की मॅडम घाबरायचं नाही, चांदणे मामा आणि जगताप सर आहेत. जगताप सर असून अलका मॅडम आपल्यासारखी एक लेडीज असून ते आपल्याला इतकं सहकार्य करते आणि ती जीवन दुसरा जन्म दिल्यासारखं एक जीवनात आनंद देते आणि आनंद घेऊनच आपण हे मोहर चालायचं आणि आपली मुलं भक्कम करायची, आपली पिढी भक्कम करायची आणि आपली पिढी भक्कम करून जे आपल्यासारखे दुःखी आणि सदैव त्रासात जे असते त्यांना सहकार्य करायचं, सहकार्य करून अनेक माणसांपर्यंत पोहोचवायचं. त्यांच्यापर्यंत पोहोचलं तरी आपण सहकार्याचं सारखं समोर ठेवायचं, जेणेकरून कितीही त्रासात माणसं असली आणि कितीही अन्यायात माणसं असली तरी आम्ही त्यांना सहज त्यांना न्याय मिळवून देऊ शकतो. माननीय निकम साहेब यांनी आम्हाला सगळ्या काही गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवल्या. जगताप सर त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि आम्हाला दोन शब्द बोलाय पण शिकवलं, चार पावले चालाय शिकवले आणि आम्हाला पुढच्या काही जीवनातली दोन अक्षरं बोलाय पण शिकवली.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.